हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. तुम्ही बघू शकता की आज मी यूट्यूबमध्ये बघून पुरणपोळ्या ट्राय केलेल्या आहेत. तर ॲक्च्युली काय आहे, मला पुरणपोळ्या तर येतात बनवता, पण मी आज वेगळ्या स्टाईलने पुरणपोळ्या करायचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला की नाही हे या व्हिडिओमध्ये आहे. I hope तुम्हाला आवडेल, तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. तर मी आज काय केलं की जी चण्याची डाळ आहे ही अर्धा तास भिजवून घातली आणि भिजत घातल्यानंतर शिजवली. नेहमी मी असं करत नाही, डायरेक्ट शिजवायला घालते, पण आज मी थोडीशी ती भिजत घातली, म्हणजे लवकर पुरण शि शिजेल म्हणून. आणि जितकं मी घेतलेलं आहे चण्याची डाळ तितकंच मी गूळ घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला जर जास्त गोड आवडत असेल तर आपण जास्तही घेऊ शकतो. तर मी समप्रमाणामध्ये डाळ आणि गूळ घेतलेला आहे. आता मी जी पद्धत चेंज केलेली आहे ना ती म्हणजे ही पीठ मळताना, म्हणजे मी नेहमी साधं पीठ मळून घेत होते, जसं आपण चपात्याला करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ. पण या टायमाला मी काय केलं की हे जे पीठ आहे ना, हे जे कणिक आहे हे मळून घेतलं आणि ते अर्धा ते पाऊण तासामध्ये मी ते एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून पाण्यामध्ये ते मी एक तास किंवा पाऊण तास असं मी ठेवून दिलं. आणि ते केल्यानंतर मग त्याच्यानंतर मी हे पुन्हा बाहेर काढून चांगलं मळून घेतलं. आता मी जी प्रोसेस मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते, ही साधं मी पीठ मळून घेतलं आणि हे मळून घेतल्यानंतर हा जो कपडा आहे हा ओला केला. याच्यामध्ये मी हे जे आपण मळलेलं पीठ आहे हे चांगलं बांधून घेतलं घट्टपणे आणि नंतर मग हे मी एक पातेल्यामध्ये ठेवलं. त्याच्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी टाकलं आणि हे पीठ तसंच त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये मुरत ठेवलं. ॲक्च्युली मला याच प्रोसेसला खूप भीती वाटत होती. मला असं वाटलं भज्यासारखं पीठ झालं तर काय होईल, माझं एवढं पीठ वाया जाईल, पण ते तसं काही झालेलं नाही. तर ते छानपैकी मी पाऊण तास मी त्या पाण्यात ठेवलं पीठ, एक तांब्याभर पाणी टाकलं आणि हे केल्यानंतर मग थोड्या वेळानंतर मी पुरण जे आपण टाकलं होतं, जे चण्याची डाळ टाकली होती शिजायला, त्याच्याकडे जरा ध्यान दिलं. तर ती डाळ चांगली शिजली होती. तर ही जी डाळ शिजली चांगली, तर मी ही मोठ्या कढईमध्ये काढून घेतली, कारण की मला या कढईमध्ये पुरण करायला खूप सोपं जातं. मी नेहमी करते ती ही कढई माझी नेहमी असते. त्याच्यामध्ये मी ही डाळ काढून घेतली आणि जे आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं त्याच्याने हे चांगलं वाटून घेतलं. म्हणजे कसं होतं, आपल्याला अजून ते डबल कुटाणे नको, म्हणजे पुरण पुन्हा वाटायची गरज नाही. आता जितकी मी डाळ घेतली तेवढंच मी घेतलं आहे गूळ, पण मला असं वाटलं की हा खूप जास्त होईल म्हणून मी थोडासा एक एक खडा म्हणतात ना असा काढून घेतला आणि बाकीचं हे गूळ आहे या पुरणमध्ये आपण शिजवलेल्या डाळीमध्ये टाकलं आणि चांगलं मिक्स करून हे हलवून घेतलं. आणि जेव्हा हे गूळ आहे हा चांगला याच्यामध्ये मेल्ट होतो तेव्हा याला चांगलं पाणी सुटतं आणि हे अजून पातळ होतं. आता हे पातळ झालेलं आहे. याच्यामध्ये मी टाकलेली आहे वेलची पावडर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर टाकू शकता, जायफळ टाकू शकता. जायफळ माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फक्त वेलची पावडर टाकून घेतली आणि जो खरा सुगंध तो हे वेलची पावडर नंतर येतो, तुम्हाला माहिती आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. तर पूर्ण आपण हे चांगलं मिक्स होईस्तोवर मी हे पीठ आहे हे बाहेर काढून घेतलं एकदा.
आणि बघ बघू शकता मला जसं वाटत होतं तसं घडलं नाही, म्हणजे जसं पातळ पीठ झालं नाही, हे चांगलं पीठ झालं. आता हे चांगलं मी मळून घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकून आपण चांगलं मळून घ्यायचं. एक चमच्याभर तेल टाकलं आणि मी मळून घेतलं. थोडं हाताला चिपकत होतं. ही माझी पहिली म्हणतात नाही का, ही माझी पहिल्यांदा मी या प्रकारे पीठ मळत होती पुरणपोळीचं, त्याच्यामुळे थोडीशी भीती होती आणि थोडंसं चुकलं पण होतं म्हणता येतं. आता मी हे बाजूला काढून ठेवलं आणि आपलं पुन्हा पुरणकडे वळूया. आता गूळ आपला चांगला मेल्ट झालेला आहे आणि आपण तो बघतो त्याचा गोळा तयार झालेला आहे. आता ही याच्यामध्ये एक पद्धत आहे की जेव्हा हे पुरण झालं की नाही कसं ओळखायचं, तर जो चमचा असतो ना हा आपण पुरण पूर्ण एकत्र करायचा आणि हा चमचा असं उभा ठेवायचा. हा जो उभा राहिला सरळ, हल्ला बिल्ला नाही तर आपलं पुरण झालं समजायचं. आता माझं पुरण झालेलं आहे. आता हे मेन जो टास्क होता माझा तो होता की पुरणपोळी बनवायची आणि ते जमते का नाही हे मला खूप भीती वाटत होती, कारण की माझं एवढं मोठं पीठ वाया गेलं असतं. जर काहीच नसतं झालं तर मी आपल्या नेहमीच्या पद्धतीने पीठ मळून पुरणपोळ्या तर केल्याच असत्या, पण आता एवढं पीठ मळलं आहे तर ट्राय करूया. आणि मी जितकं मी काही जास्त असं केलं नाही की पीठ कमी आणि पुरण जास्त असं काही घेतलं नाही, मी समप्रमाणामध्ये घेतलं. फर्स्ट टाईम ट्राय होतं, उगाच जास्त काही कुटाणा नको म्हणून मी ते केलं. आणि हे चांगलं मी म्हणतात नाही का ते पूर्ण मिक्स करून चांगलं पुरण आपली चारही बाजूनी पुरणपोळीच्या इकडे जाईल, म्हणजे आपलं पुरण आहे ना की पूर्ण चारी बाजूला चांगलं पसरून जाईल. एका साईडला पुरण आहे एका साईडला पीठ असं नाही, तर चारी बाजूला आपलं पुरण पसरलं जाईल आणि छान अशी पुरणपोळी लागेल या हिशोबाने मी आरामात आरामात म्हणतात नाही का ती पुरणपोळी लाटत आहे. म्हणजे अशी जाड झाली नाही पाहिजे, पातळ झाली पाहिजे, चिपकली नाही पाहिजे, हा सगळं प्रयत्न मी करत होती आणि हळूहळू ते मी पोळी लाटत होती आणि I hope ती चांगली झाली, चांगली वाटली. नंतर मग म्हटलं आता हा तर टास्क कंप्लीट झालेला आहे आपला, आता मी नाही भा आपली पुरणपोळी चांगली भाजून घ्यायची. तर मी ते तव्यावर टाकून घेतली आणि एकदम स्लोमध्ये, कारण की ते पीठ इतकं नाजूक असतं ना की थोडंसं झालं की ते पुरणपोळी जमा होते. तुम्ही बघू शकता मी आरामात आरामात करत होती. दिसताना असं वाटतं खूप हार्ड रॅश, म्हणजे मी जोरजोरात आपटत होते पुरणपोळी, पण नाही, मी आरा अगदी आरामात करत होते, कारण की चुकली नाही पाहिजे. तर मी ही पुरणपोळी भाजून घेते चांगली एका साईडनी. आणि मला ते म्हणजे नेहमीच्या पद्धतीप्रकारे म्हणजे पद्धतीपेक्षा वेगळं होतं ना, तर त्यामुळे कळत नव्हतं की ठेवावी का नाही का उलटवावी. म्हणजे बऱ्याच वेळा मी काय होतं की तीनदा याच्यामध्ये आपली पुरणपोळी होऊन जाते. एक साईड भाजल्यानंतर थोडी दुसरी, मग तिसरी झाली की पुरणपोळी डन होते. पण या टायमाला मला असं होत होतं की कसं करावं काय करावं, म्हणून मी फार स्लो मीडियम गॅसवर अगदी आरामात आरामात हे पुरणपोळ्या मी करत होती. आणि हे आता ते तूप आहे मी चारी बाजूला लावून घेतलं, उलटणीने चारी बाजूला पसरून घेतलं.
आणि थोडं भाजत होती, थोडंसं तूप टाकत होती आणि थोडी थोडी ती पुरणपोळी फुगली पण होती. तर मला चांगलं वाटत होतं की यार जमली मला, म्हणजे जमते थोडीशी. जर अजून दोनदा तीनदा ट्राय केलं तर नक्की चांगली जमू शकते, परफेक्ट जशी म्हणतात नाही का तशी. की काय काय बायका एकदम परफेक्ट असतं पुरणपोळीमध्ये, तर मी पण आहे, पण अशा पद्धतीमध्ये नाही आहे. तर हे ट्राय केलं. ॲक्च्युली ही पुरणपोळी मी माझ्या बहिणीच्या सासूकडे एकदा खाल्ली होती, खूप छान लागली होती मला. आणि दोन तीन दिवसानंतरसुद्धा पुरणपोळी तशीच तशी होती खास करून, म्हणून मला ही पुरणपोळी करायची करून बघायचं होतं आणि मी ते ट्राय करून बघितलं. थोडं वाटत होतं मला फसली, पण नाही, नंतर ती एकदम छान झाली आणि मी नंतर करून बघितल्या पुरणपोळ्या. मी जो व्हिडिओ होता तो फक्त एका पुरणपोळीचा बनवला, जशी मी बनवली तशी, आणि बाकीच्या मी दोन तीन पुरणपोळ्या फक्त ज्या झालेल्या आहेत त्याच दाखवल्या आहेत, कारण की खूप व्हिडिओ मोठा झाला असता तो. तर तुम्ही बघू शकता ही सेकंड माझी पुरणपोळी चांगली झाली आणि ही पण चांगली फुगली आहे, पण जशी पाहिजे तशी नाही, पण तरी होत होती, चांगलं जमत होतं मला. त्याच्यामुळे मला त्याचा आनंद होता की यार ज्या पद्धतीचं मला वाटत होतं तसं नव्हतं होत, पण तरी होत होत्या. आणि माझी ना पुरणपोळी कशी मी फार अशी चांगली म्हणतात नाही का चांगली भाजते चपातीसारखीच. काही काही जण फार कमी याच्यामध्ये करतात, तुम्ही चांगली ही पुरणपोळी भाजून घेतली. ही सेकंड पुरणपोळी होती, हीही छान झाली. आणि आता शेवटची पुरणपोळी. आणि पुरणपोळीचं कसं असतं, मी पुरण नेहमी जास्त करून ठेवते, म्हणजे कधी कधी मला ना जेवणानंतर एक पुरणपोळी जरी खाल्ली तर खूप छान वाटतं असं असतं. मी असं काही स्पेशल बेत म्हणून पुरणपोळी केली नव्हती, पुरण करून ठेवायचं होतं त्या हिशोबाने मी केलं होतं आणि खूप छान पुरणपोळी झाली आणि खाल म्हणजे टेस्टलाही छान होती आणि टेक्स्चरलाही छान होती, दिसायलाही छान होती. आणि खास करून मला ही पुरणपोळी म्हणतात नाही का शंभरपैकी सत्तर टक्के तर जमली होती, तीस टक्के ती इकडे तिकडे झाली, पण जमली होती पुरणपोळी छान. लाटताना जसं प्रॉब्लेम होतो या पुरणपोळ्या, आणि ज्याचा हात एकदा बसला तर त्याला काही प्रॉब्लेम नाही माहिती आहे. तर माझ्या तुम्ही जे जितके जण व्हिडिओ पाहत असेल, I think खूप जणांना ही पुरणपोळी चांगली जमत असेल, काही वेगळ्या पद्धतीने करत असेल, तर तुम्हाला हा व्हिडिओ क कसा वाटला नक्की सांगा. आणि प्लस तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच आपल्या छान छान व्हिडिओमध्ये भेटता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.